नमस्कार. आज आपण आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या एका महत्त्वाच्या पण जराशी किचकट वाटणाऱ्या विषयावर बोलणार आहोत. म्हणजे आयात निर्यातीमध्ये पैसे कसे दिले घेतले जातात त्या पद्धती. आपल्याकडे जी माहिती आहे त्यात advance payment, open account, documentary collection, LC अशा बऱ्याच गोष्टी आहेत.
हो, आणि या पद्धती समजून घेणं खरंच महत्वाचं आहे, कारण प्रत्येक पद्धतीत खरेदीदार आणि विक्रेता म्हणजे इम्पोर्टर आणि Exporter यांच्यासाठी वेगवेगळी जोखीम असते, वेगवेगळे फायदे असतात.
बरोबर. तर आपलं आजचं काम हेच आहे की या सगळ्या पद्धती जरा सोप्या करून समजून घेऊया. सुरुवात करूया Advance पेमेंटने. हे तर नावावरूनच कळते बहुतेक.
अगदी. Advance पेमेंटमध्ये काय होतं की खरेदीदार माल मिळण्याआधीच पैसे पाठवून देतो, पूर्ण रक्कम किंवा काही भाग. Exporterसाठी म्हणजे विक्रेतासाठी हे चांगलं आहे. त्याला पेमेंटची खात्री मिळते आणि माल तयार करायला किंवा पाठवायला भांडवलही मिळतं.
पण मग खरेदीदारासाठी? त्याच्यासाठी तर धोका आहे यात.
नक्कीच. खरेदीदारासाठी मोठी जोखीम आहे. समजा माल आलाच नाही किंवा अपेक्षित दर्जाचा आला नाही तर त्याचे पैसे अडकतात.
म्हणजे पूर्ण जोखीम खरेदीदारावर. बरं, याच्या अगदी उलट पद्धत म्हणजे Open Account, बरोबर?
अगदी बरोबर. Open अकाउंटमध्ये विक्रेता आधी माल पाठवतो. आणि मग खरेदीदार ठरलेल्या मुदतीनंतर, समजा 30, 60 किंवा 90 दिवसांनी पैसे देतो.
हे तर खरेदीदारासाठी खूप सोयीचं झालं, माल विकून पैसे द्यायला मिळतात.
हो, त्याच्यासाठी उत्तम. पण इथे सगळी जोखीम विक्रेत्यावर येते. त्याला पैसे वेळेवर मिळतील की नाही याची चिंता असते. त्यामुळे ही पद्धत शक्यतो फक्त जुन्या विश्वासू पार्टनर्समध्येच वापरली जाते, जिथे एकमेकांवर भरोसा असतो.
ठीक आहे. म्हणजे हे झाले दोन टोकाचे पर्याय. एकीकडे खरेदीदारावर सगळी जोखीम, दुसरीकडे विक्रेत्यावर. मग मधला मार्ग काहीतरी असणारच. इथेच Documentary Collection पिक्चरमध्ये येतं का?
हो, अगदी. Documentary कलेक्शनमध्ये बँका मध्यस्थी करतात. त्या पेमेंट आणि डॉक्युमेंट्सची देवाणघेवाण सांभाळतात. याचे दोन मुख्य प्रकार आहेत, DP आणि DA.
DP म्हणजे?
Documents against payment.
बरोबर, डॉक्युमेंट्स अगेन्स्ट पेमेंट. यात काय होतं, एक्सपोर्टरची बँक इम्पोर्टरच्या बँकेकडे मालाची कागदपत्र पाठवते. इम्पोर्टरला माल ताब्यात घेण्यासाठी ती कागदपत्र हवी असतात. पण बँक ती कागदपत्र इम्पोर्टरला तेव्हाच देते जेव्हा तो पैशांचं पेमेंट करतो.
अच्छा, म्हणजे पैसे दिल्याशिवाय माल मिळत नाही. यामुळे विक्रेत्याला बरीच खात्री मिळते.
हो, DP मध्ये विक्रेत्याची बाजू अधिक सुरक्षित असते. आता दुसरा प्रकार आहे DA.
DA म्हणजे?
Documents against acceptance. यात काय वेगळं आहे?
यात बँक इम्पोर्टरला कागदपत्र देते, पण लगेच पेमेंट न घेता.
मग पेमेंट कधी?
इम्पोर्टरला एका कायदेशीर कागदावर सही करावी लागते, ज्याला बिल ऑफ एक्सचेंज म्हणतात. त्यात तो एका ठराविक तारखेला पैसे देण्याचं वचन देतो, म्हणजे ॲक्सेप्टन्स देतो. कागदपत्र त्याला मिळतात, पण पेमेंट नंतर करतो. त्यामुळे इथे विक्रेत्यासाठी डीपीपेक्षा थोडी जास्त जोखीम असते.
म्हणजे डीएमध्ये खरेदीदाराला पेमेंटसाठी वेळ मिळतो.
हो, पण तरीही बँकेच्या माध्यमातून व्यवहार होत असल्याने ओपन अकाउंटपेक्षा हे जास्त सुरक्षित आहे.
आणि मग येते सगळ्यात चर्चेतली पद्धत, Letter of Credit म्हणजे LC. हिला सर्वात सुरक्षित म्हणतात असं का?
कारण LC म्हणजे खरेदीदाराच्या बँकेने विक्रेत्याला दिलेली पेमेंटची एक प्रकारची पक्की हमी असते.
बँकेची हमी?
हो, बँक वचन देते की जर विक्रेत्याने LCमध्ये लिहिलेल्या सगळ्या अटी आणि शर्तींचं पालन केलं, म्हणजे योग्य कागदपत्र वेळेत सादर केली वगैरे, तर बँक स्वतः पेमेंट करेल. मग खरेदीदाराने पैसे दिले नाहीत तरी बँकेला द्यावे लागतात.
बापरे, म्हणजे ही तर खूपच सुरक्षित पद्धत झाली, विशेषतः मोठ्या व्यवहारांसाठी किंवा नवीन लोकांशी व्यापार करताना.
अगदी. यामुळे दोन्ही पक्षांना, खरेदीदार आणि विक्रेता दोघांनाही सुरक्षित वाटतं. LCमुळे आंतरराष्ट्रीय व्यापार सुलभ होतो.
तो एक मग याचा काही तोटा नाही का? म्हणजे प्रक्रिया वगैरे?
तो एक मुद्दा आहे. LCची प्रक्रिया थोडी किचकट असू शकते, वेळखाऊ असते आणि बँका त्यासाठी फी पण घेतात. त्यामुळे छोट्या व्यवहारांसाठी किंवा जिथे खूप विश्वास आहे तिथे कदाचित लोक इतर पद्धती निवडू शकतात. पण मोठ्या आणि जोखमीच्या व्यवहारांसाठी LC सर्वोत्तम मानली जाते.
आणि यातही काही प्रकार असतात का?
हो, त्यात पण व्हरायटी आहे. जसं इरिव्होकेबल LC, जी एकदा काढल्यावर बदलता येत नाही, साईट LC, कागदपत्र पाहिल्यावर लगेच पेमेंट, आणि युजान्स LC, ठराविक मुदतीनंतर पेमेंट. पण मूळ तत्व तेच, बँकेची हमी.
तर थोडक्यात सांगायचं झालं तर पेमेंटची पद्धत निवडणं म्हणजे एक प्रकारे जोखीम आणि सोय यांच्यातलं बॅलन्स साधणं आहे.
बरोबर. Advance Payment विक्रेत्यासाठी सेफ, Open Account खरेदीदारासाठी सोयीचं.
Documentary Collection DPDA मध्ये मध्यम जोखीम आणि मध्यम नियंत्रण.
आणि LC म्हणजे सर्वाधिक सुरक्षा, पण थोडी अधिक प्रक्रिया आणि खर्च.
तर या होत्या आंतरराष्ट्रीय व्यापारातल्या काही महत्त्वाच्या पेमेंट पद्धती. प्रत्येक पद्धत ही खरेदीदार आणि विक्रेता यांच्यातील नातं, विश्वास आणि व्यवहाराचं स्वरूप यावर अवलंबून असते.
आणि इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. तंत्रज्ञान खूप झपाट्याने बदलत आहे. ब्लॉकचेन, डिजिटल पेमेंट्स यांचा या पारंपरिक पेमेंट पद्धतींवर काय परिणाम होईल? त्या अधिक सोप्या होतील की त्यांची जागा नवीनच काहीतरी घेईल? आणि याचा एकूण आंतरराष्ट्रीय व्यापारावर कसा परिणाम होऊ शकतो? हा एक इंटरेस्टिंग प्रश्न आहे ज्यावर विचार करायला हवा.
नक्कीच. भविष्यात या क्षेत्रात काय बदल होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.